खालच्या सालात दोन वळा लागले त्या एक मार्गे इकडे बैल आले असते. बा त्या घे, त्या घे.
नाही त्या
बाल देसा दे.
ते आहे वतलाय.
बा त्या घ्या, जरा उभं राहू दे.
आज आमच्या लावणीचा दुसरा दिवस आहे. सगळेजण आधीच शेतात गेलेत. मी आत्ता देवपूजा उरकली आणि हा अंघोळीपूर्वीचाच ड्रेस घालून शेतात चालली आहे, म्हणजे एकच कपडे खराब होतील. आणि आधी दोन मळ्या लावून झाल्यात, तिसरी मळी लावतायत. आणि आज पाऊस पण भरपूर कमी आहे. सगळ्यांना वाटलेलं की आज पाऊस पडला तर बरं होईल, कारण सगळेजण घरी आहेत, पप्पा आहेत, पक्या काका आहेत, आम्ही तर आहोतच. तर त्यामुळे आपली बऱ्यापैकी लावणी पण उरकेल. पावसाला माझ्यावर दया येते बहुतेक, तो येतोय. ये रे बाबा ये, आमची लावणी होऊ दे. आज राही पण येते शेतात. काल तिनं बघितलं की सगळ्यांनी खूप मजा केली, म्हणजे जो व्हिडिओ तुम्ही आधीच्या आठवड्यात पाहिला असेल तर सगळ्यांनी मजा केली. शेतात काम करताना किती छान वाटतं हे तिने बघितलं आणि आता ती पण येते माझ्यासोबत शेतात. चांगली चप्पल का आणली आहेस तू एवढी जुनी असेल खराब त्यातली आणायची.
अरे सावकाश, तब्येत सांभाळून.
राई पॅन्ट वर खालून वाजून फोल्ड कर ना, ती दुमड ना खालून.
लावायचं काय? फोटो घे, मी फोटो घे तुला.
आज मस्त.
नाही लावतो परत.
हं?
काही येणार नाही फक्त काय.
काय सॉलिड झालं.
कसं मला वाटतं काय टाकत नाही, दिवसभर टाकत नाही, चालणार राहते ते.
<laughs> ए ही बालडी नेऊ की
तर सगळं एकदम
खत थोडं असेल तर
नाही त्या बांधावर आहे.
हा, मानतो.
हा, कांदा जातो तिकडं.
नाही आणतो असेल.
काय जाऊ मी?
हा लावा बाबांनी भाकरी हात पाय धुवा आणि भाकरी खावा. बाबा बघते म्हणजे कसं त्याला सकाळ सवय ना. अरे कामावर निघाला मग खायच नाही तो जाऊन काय सवय नाही मग भाकरी खायची. का आमच्या याला सारखा बाळाला बटाटा जाणार रे. का आमचं मग तसंच केला नाही.
ऊन एवढं पडलंय की बैलांना घरी सोडलंय. या एका मळीची चिखल पक्याकांनी केली आहे, तर त्याच्यामध्ये आता लावणी लावतायत. आणि आज रविवार आहे, आठवड्याचा बाजार आहे देवरुखला, तर मी आणि पप्पा बाजारात चाललोय. संध्याकाळी जर पाऊस पडला तरच मग बैल धरणार आणि मग लावणी लावू, पण पाऊस पडू दे. आज राही पण लावणी लावतीये. राही, पाऊस पण बघा कसा खेळ करतोय नुसता. ऊन पडलं होतं म्हणून बैल सोडले आणि आता एवढ्या जोराचा पाऊस पडतोय ना की ह्याचीच वाट बघत होते सगळेजण लावणी लावण्यासाठी. चालायचं. मी आणि पप्पा आत्ताच देवरुखमधून बाजारातून जाऊन आलो. आता खाली मळीत लावणी लावतायत, तर मी आणि राही जाऊन दाढ तरी काढायला मदत करतो. सुत्या काकांनी पॉवर ट्रेलर चालू केलाय, तर त्यामुळे माझा आवाज कमी येत असेल. लावायला येऊ की, लावायला येऊ की दाढ काढू? आलो ना, असा पकड पुढं आणि इथून
मम्मी सगळ्यांना
पाटणे मी रेकॉर्ड करतो.
असा पकड.
ए यांची जोकाड घाल, मी रेकॉर्ड करतो.
सगळ्यांना रेडी आणला नाही.
काय?
यांच्या दोघांची जोकाड घाल आणि तू पाटणं दाब.
अरे घातला नाही होता काल जोखाड.
मी पाटणे शूटिंग करतो.
तो काका बोलतोय त्याचा कर व्हिडिओ.
शूटिंग करतो. मग तू पण लावायचं, शूटिंग करायचं होतं त्याला.
तो काय आलाय, मला जो भेटेल त्याला उभं करायचं.
तर नेन पाण्यात टाकी.
सावकाश चल.
ये खाली खाली ये, खाली ये, खाली ये.
काय कामचोरपणा करतो लय, कामचोरपणा करतो लय.
हा ते चप्पे कापायला हवे ते नंतर पण नाही.
कसं फिरलंय.
तिने आणला होता गोल काढला ना तिथं मगाशी बसून. मग ने तिकडं माणसं आहेत ना, ने जर खाली टाकलं तर उकाटलंय.
पिशवी ठेवलीस ना तिथे.
हम्म.
दे पोरांना हवंय ना, नको राहू दे पोरांना.
हाय दिली सगळ्यांना.
नंतर इथं करणार आहे.
दिलाय का तू?
काय म्हणतो?
अन्नपूर्ण्याला चौकशी करणार आहे तिथे. मी विचारले का अन्नपूर्णा समोर आहे.
इकडे बघा.
मॅडमने सांगितलं कोणत्या असं तू म्हणतोय.
राजू आणि सोन्याला घेऊन सगळेजण पुढे गेलेत. कलबाच्या मळीवर आलोय आम्ही आता त्या दोघांना धुवायला. ते दोघंजण पुढे आलेत आणि आम्ही दोघी मागून येतोय. पिण्याची शोध मोहीम होती ती संपवली आणि आता ह्यांना धुवायला आलोय.
त्याला अजून काय मारली वाटतंय.
जा चप्पल धुवायची ना.
खाली पाणी नाही का?
पाणी आता आपलं इकडे इकडे कागद खाली. हा हा तिथं तसंच आहे ते. तसं नाही बा, पांढरा आहे.
गोराय राजू गोराय.
माझी कंबर दुखायला लागली.
पोच बघ सोन्याची.
काय ग? आईला मी एवढी कधी आंघोळ केली नसेल. इकडे ये. इथे, इथे. तोंड धुवा, तोंड.
बाबू बाबू बाबू.
बरा. पोवायला तुम्ही.
अर्णव नको हा, मम्मी ओरडेल परत.
पण आम्ही घेतलंय जरा.